मित्र हो, नमस्कार. मी Rajendra shahpurkar, Adhunik Kesari त आपले स्वागत. शिवसेनेचे औरंगाबाद शहरातील आगमन ही राजकीयदृष्ट्या महत्त्वाची घटना होती. 1985मध्ये शिवसेनेच्या महाड येथे झालेल्या अधिवेशनात शिवसेना प्रमुख Balasaheb Thakre यांनी चलो महाराष्ट्र म्हणत मुंबई ठाण्याबाहेर संघटना नेण्याची घोषणा केली. त्यासाठी मराठी माणसांच्या न्याय हक्कासाठी लढणारी संघटना हे बिरूद ठेवलं, बाजूला ठेवलं आणि हिंदुत्ववादी असे व्यापक धोरण स्वीकारलं. 1985च्या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत सेनेला निर्विवाद बहुमत मिळाले होते. स्वबळावर त्यांनी छगन भुजबळ यांना महापौरही केले होते. त्यामुळे या यशाला राज्यात घेऊन जाण्याचे शिवसेना प्रमुखांनी ठरवले आणि ते यशस्वी करून सुद्धा दाखवले. 1995च्या यशानंतर बरोबर 10 वर्षांनी महाराष्ट्रावर शिवसेनेचा भगवा फडकत होता. ज्येष्ठ नेते मनोहर जोशी 1995ला मुख्यमंत्री झाले होते. तर सांगायचे म्हणजे या महाडच्या अधिवेशनात आपल्या औरंगाबाद शहरातील 5-7 तरुण गेले होते. भडकल गेटच्या जवळ आपलं ते वीज मंडळाचे जे ऑफिस आहे, त्या वीज मंडळाच्या ऑफिसच्या समोर शेख अहमद या काँग्रेसी नेत्याच्या जागा होती. तिथे एक लहानसं हॉटेल चालत होतं. ते वसंत बावस्कर या तरुणांनी ते भाड्याने घेतलेलं होतं. त्याचा भाऊ वीज मंडळात होता, त्यामुळे त्याला गिराईकी तिथली सहज मिळत होती. तर त्याच रस्त्यावर अगदी रस्त्यावर आहे ते, आणि त्या रस्त्यावर ते धंदा चांगल्यापैकी होत होता. त्याच काळामध्ये घाटीच्या दवाखान्यामध्ये रोजंदारीवर काम करणारा एक तरुण म्हणजे सुभाष पाटील, हा किरकोळ किरकोळ शरीराचा होता. तो नोकरीवर जाता येता या रस्त्यात असणाऱ्या हॉटेलमध्ये जात असे. त्यातून त्याचे बावा आणि वसंत बावस्कर यांची ओळख झाली. आणखीन 2-4 युवक भेटले, तरुणच होते सगळे, 20, 22, 25 वर्षाचे. त्याचा एक ग्रुप तयार झाला. या एकमेकांच्या मित्रांच्या माध्यमातून हा ग्रुप हळूहळू वाढत गेला. म्हणजे चंद्रकांत खैरे सुद्धा त्याच्यात आले, आपला अमराव तो सुद्धा येत होता. त्यांच्या सगळ्या अशा गाठीभेटीतून त्यांचं असं हे झालं की तेव्हा जॉर्डन आणि ते पॅलेस्टाईन विद्यार्थ्यांची खूप दादागिरी होती. ते मुलींना त्रास वगैरे देत असत. पुन्हा मुसलमानांचे वर्चस्व तर होतच इथं पहिल्यापासून. तर अशी जी या अशा प्रकारच्या अनेक विषयावर त्यांची चर्चा होईल की याला काहीतरी केलं पाहिजे, आपण यांना रोखलं पाहिजे. आणि विशेष म्हणजे विश्व हिंदू परिषदेने त्यावेळेस राम जन्मभूमीच्या प्रश्नावर रथयात्रा सुरू केली होती. मग ते विटा नेणे असो किंवा तुमचं ते पाणी जल, गंगाजल यात्रा वगैरे अशी यात्रा त्यांच्या निघत होत्या. त्यानिमित्ताने जनजागृती सुरू होत होती. पूर्ण देशभर हे हिंदुत्वाचं वारं नुकतंच सुरू झालेलं होतं. या सर्वांचा एकत्रित परिणाम या मंडळीवर होत होता. मग त्यातून काय झालं की चला आपण मग आता शिवसेनेचं नाव एवढं होतं तेव्हा, मग चला आपण शिवसेनेत जाऊ, महाडचं अधिवेशन आहे तर शिवसेनेत जाऊ, आपण शिवसेनेच्या अधिवेशनाला जाऊ. मग ते 7-8 जण एक भाड्याची गाडी केली, ते 7-8 जण गेले.
तिथं बाळासाहेबांनी काय केलं की हे जे विविध भागातून लोक जे आले, हे जे पोरं आले होते विविध भागातून, तर त्यांना म्हटलं बाबा तुम्ही तुमच्या भागातल्या प्रश्नावर काय तुम्हाला बोलायचं असेल तर बोला. तर त्याच्यातून त्यांनी सुभाष पाटलाचं नाव पुकारलं किंवा तुम्ही काय तुम्हाला सांगायचं सांगा म्हणून. तर सुभाष पाटलांनी बेरोजगार तरुणांपुढच्या जे प्रश्न आहेत त्यांची व्यथा मांडली. बाळासाहेबांना खूप भावलं आहे भाषण, ते खूप प्रभावित झाले आणि त्यांनी तिथल्या तिथे औरंगाबादचे जिल्हाप्रमुख म्हणून सुभाष पाटील यांची नियुक्ती करून टाकली. बरं, महाडमधून हे लोक आले सगळे आणि त्यांनी मग आपली संघटना वाढवायला सुरुवात केली. पूर्वी सुभाष पाटील या भोईवाड्यात राहायचे, ते पदमपुऱ्यात राहायला आला, पदमपुरा चौकात ते राहायला आले. कारण ते कशी होती की ते सुरक्षित जास्त जागा होती पदमपुऱ्याची, ते सगळे हिंदू वस्ती जास्त होती सगळ्यात, आणि त्यांचे सगळे शिवसेनेचे जे मित्रमंडळी ते सगळे तिथेच राहत होते. आणि मग साबीर शेखचे दौरा झाला, साबीर शेख आले, मधुकर सरपोतदार शिवसेना नेते ते पण येऊन गेले. त्यांच्याच उपस्थितीमध्ये 8 जूनला एक इथं जे खडकेश्वरला एकनाथ संशोधन मंदिर आहे, एकनाथ संशोधन मंडळ, त्या मंडळाच्या सभागृहामध्ये सगळे या शिवसेना प्रेमींची बैठक झाली आणि तेथेच गुलमंडी शाखेची स्थापना करून शिवसेनेच्या नावाची मराठवाड्यात पहिल्यांदा नांदी फिरवण्यात आली किंवा आता औरंगाबादला या गुलमंडी शाखा झाली आपली. असं ते 1985 वर्ष. आता हे जूनला झाल्यामुळे हे 5-6 महिने फारसा यांना काही करता आलं नाही, पण 1986 साल उजळलं आणि पाटील यांच्या सहकाऱ्यांनी आता आपण काहीतरी केलं पाहिजे, संघटनेचं दखल घेतली पाहिजे लोकांनी, असा त्यांचा विचार सुरू झाला. आणि त्या विचारातून असं केलं की शुक्रवार दिनांक 17 जानेवारी 1987-86 रोजी जॉर्डन आणि पॅलेस्टाईनी विद्यार्थ्यांची दादागिरी पासून शहरामध्ये अवैध धंदे जे सुरू होते, नांदूर मधमेश्वर धरण, रेल्वे रुंदीकरण, इतके प्रश्न त्यांनी घेतले होते की असं एक आपण काहीतरी आंदोलन करायचं आणि त्या याला विभागीय आयुक्ताला, जिल्हाधिकाऱ्यांना हे निवेदन द्यायचं, अशासाठी त्यांनी ते निवेदन वगैरे तयार केलं. आणि 17 जानेवारीला सकाळी 11 वाजता आपण मोर्चा काढणार असा निर्धार केला. पण त्यांनी काय केलं होतं, हे सगळे नवीन पोर होते, त्यांनी शिवसेना नेते मधुकर सरपोतदार आणि आपले गजानन बाबर पुण्याचे जिल्हा प्रमुख होते, त्यांनाही इथं <clears throat> बोलावलं होतं. हे कोणी आले नाही नेते, आणि तेव्हा काय असं कोणाकडे अशी जबाबदारी दिलेली नव्हती जिल्ह्याची, तेव्हा नुकतीच सुरुवात होती. पण त्या हे जे पत्रक या निमित्ताने जे पत्रक वाटण्यात आले होते, गावगाव पत्रक वाटण्यात आले, त्या पत्रकावर होते सुभाष पाटील जिल्हा प्रमुख, शहर प्रमुख होते रमेश सुपेकर, उपशहर प्रमुख चंद्रकांत खैरे, जालन्याचे जिल्हा प्रमुख शिवाजी चोथे, वसंत बावस्कर, अशोक बावस्कर, शंकर मगर, संजय शिरसाट, प्राध्यापक परशुराम वाखोरे देवगिरी कॉलेजचे प्राध्यापक होते, आदी सगळे जे प्रमुख लोक होते हिंदुत्ववादी, यांची सगळ्यांची नावं होती. आणि यांना असं वाटलं की एक 200 लोक जमले तरी आपण यशस्वी झालो, असं त्यांचं सगळ्यांचं गणित होतं किंवा 200 लोक कसं तरी येतील. आता रमेश सुपेकर जो होता तो शहर प्रमुख होता आणि तो देवगिरी सुतगिरणीमध्ये कामगारांचा नेता होता. आता कामगारांचा नेता असल्यामुळे त्यांनी काय केलं, देवगिरी कॉलेजला वगैरे देवगिरी हे जे आहे सुतगिरणी त्याला सुट्टी द्यायला लावली, त्याचे सगळे कामगार इकडे वळवले. शिवाजी तोते यांनी सुद्धा काय केलं, काही माणसं जालन्यातून आणले, त्यांच्या त्या जीपमध्ये जेवढे येत होते तेवढे त्यांनी आणले. तसंच वैजापूरून ते कटार यांनी आणलं, नंतर ह्या चंद्रकांत कटार यांनी त्यांनी आणलं. रमेश चव्हाण हा रिक्षावाला नेता होता, तो एक विचित्र वेगळाच प्रकार आहे, तो दादा माणूस होता, तो झाला, राधाकृष्ण गायकवाड झाला, संजय शिरसाट झाला, यांच्याकडे रिक्षा होते, हे सगळे रिक्षा हे करायचे, गुलमंडीवर सगळे जमायचे, त्यामुळे तिथून मोठा सगळीकडे त्यांचे निरोप पोहोचले. आणि क्रांती चौकामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून 11 वाजता मोर्चा सुरू झाला. पैठण गेट पर्यंत येईपर्यंत हा मोर्चा प्रचंड झाला. पोलिसांना तर या सोडा, पण आयोजकाला सुद्धा एवढे लोक येतील असे स्वप्नातही वाटले नव्हते. कारण काय झालं होतं, एक तर त्याच दिवशी इंग्लंडची महाराणी एलिझाबेथ हे अजिंठा लेणी पाहण्यासाठी येणार होते. सर्व पोलीस यंत्रणा तिच्या दिमतीला लागली होती. आता शिवसेनेच्या मोर्चासाठी कोण येणार, तर चार एक कोणी येणार नाही असं समजून एक चार एक पोलीस दिले होते. ते झालं उलट, पैठण गेट, गुलमंडी, रंगार गल्ली मार्गे मोर्चा सिटी चौकात आला. त्यावेळी त्याचे शेवटचे तो टिळक पथावर होते, म्हणजे एवढा मोठा मोर्चा होता तो, एवढे सगळे लोक जमा वाढला होता. आता हा जमाव जसा वाढला तसा ते आता गर्दीचा मानसशास्त्र आपण म्हणतो, तर ते गर्दीचं मानसशास्त्र म्हणजे उत्साही, कोणी काही घोषणा देऊ लागले, कोणी काही घोषणा देऊ लागले, जिसको चाहिए पाकिस्तान उसको भेजो कब्रस्तान, हे जे तेव्हाची एक म्हणजे आवडती घोषणा होती कोणत्या कोणालाही, ते या घोषणा सुरू झाल्या. आणि असं करत करत हे मोर्चा सिटी पोलीस चौकातील मशिदीजवळ आला. त्या मशिदीमध्ये शुक्रवारची नमाज होती, ते दुपारची नमाज संपली आणि सगळे मुस्लिम बाहेर पडत होते. यांच्या घोषणा इथं सुरूच होत्या. आणि मग अचानक मशिदीमधून तुफान दगडफेक सुरू झाली, मोर्चा बांगला, भोसकाभोसकी सुरू झाली. काही मिनिटात संपूर्ण शहरात तणाव निर्माण झाला. रिक्षाचे टब फाडण्यात आले, जाळपोळ सुरू झाली. पोलिसांपैकीच कोणीतरी सुभाष पाटील आणि सुपेकरांना म्हणाले की अरे बाबा हो, तुमच्या गळ्यात हार आहे, तुम्ही पळा बरं इथून, नाही तर मरताल बरं. मग हे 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 पदाधिकारी काय बोलू लागले, मोर्चेकरी सुद्धा पांगले. आणि त्यावेळी सुभाष सुपेकर याच्या संदर्भात मस्त सांगतो, सुभाष सुपेकर असं म्हटलं की आम्ही पळालो म्हणे कस तरी तिथून, आणि बाजूच्याच गल्लीतून शिरून पानदरव्यात माझं घर होतं, रूम होती माझी, त्याच्या लालसरे ॲडव्होकेट लालसरेंच्या रूममध्ये मी भाड्याने राहत होतो. तर तिथं मी आलो, माझ्याबरोबर सुभाष पाटील, वसंत बावस्कर, खाडे नावाचा एक त्यांचा मित्र होता, असे 5-6 जण आम्ही तिथून आलो पळत पळत. आणि मग नंतर काय आलं, सुभाष पाटील आणि बावस्कर वगैरे हे सगळे निघून गेले. पाटलांना काय फारसं कोणी ओळखत नव्हतं, त्यामुळे त्यांना काही प्रॉब्लेम नव्हता, पण मला सगळे ओळखत होते कारण मी कामगार नेता होतो. त्यामुळे त्यांनी फक्त ते डीबीजे कुलकर्णी, जोशी, ढाकणे वगैरे जे 2-4 पोलीस होते तेच सगळे यांना सुभाष पाटलांना वगैरे ओळखत होतो, त्यामुळे हे सहजपणे निघून गेले. परंतु मी लीडर असल्यामुळे मला पोलीस ओळखत होते आणि त्यामुळे मला बाहेर पडणं काही शक्यच होत नव्हतं. संध्याकाळी कसं तरी जेव्हा तणाव वाढला, शहरात संचारबंदी सुलभ करण्यात आली. अशोक बावस्कर, चंद्रकांत खैरे आणि बाबा फर्जंदवर गोळीबार, त्यांनी बाबा फर्जंदनी गोळीबार केला होता असं तेव्हा हे होती, तर बाबा फर्जंदना सुद्धा पोलिसांनी अटक केली होती. मी 5-5:30च्या सुमारास तिथं तेव्हा जे गंगापूरचे एक आमदार होते लक्ष्मणराव मनाळ, ते तिथंच राहायचे पानदरव्यात. त्यांच्या घरी मी कसं तरी 5-5:30ला गेलो आणि तिथून मातोश्रीवर फोन लावला. स्वतः बाळासाहेबांनी फोन घेतला, त्यांना दंगलीची माहिती सगळी मिळालीच होती. तेव्हा आले घाबरायचं नाही, मी सुधीर भाऊ आणि भुजबळांना पाठवतो. आता साहेबांच्या शब्दाने एकदम धीर आला. <clears throat> City चौकात त्यावेळी वावरे नावाचे पोलीस अधिकारी होते, DYSP तुमचे आष्टीकर, जयस्वाल, हे या लोकांनी जोरदार धरपकड सुरू केली होती. पोलीस तर मागावर होते आमच्या, आणि पानदरीबात पोलिसांचा वेढा पडला. मी म्हणजे तो अशोक आपला त्याचं नाव आमचे रमेश सुपेकर आणि तो त्याचा तो मित्र आहे खाडे, हे तिसऱ्या मजल्यावर गेले आणि तिथून भल्या पहाटे मागच्या साईडने उतरून तोंडबिंड बांधून अंबडला त्यांनी पोहोचले. मग अंबडून ते आले गेवराई, गेवराईहून पैठण, पैठणहून ते गेले शेवगावला. तर शेवगावला काय झालं, खिशात तर काही पैसे नव्हते, पण शेवगावचा जो शहर प्रमुख होता तो त्या मोर्चासाठी औरंगाबादला आला होता. त्याची बी भेट झाली, त्याने राहण्याबिण्याची व्यवस्था लॉजवर केली, पैसेही दिले त्यांनी. पण त्याला अशी त्याची जे मित्रमंडळी होती पोलिसात, त्यांच्याकडून अशी माहिती झाली की या लोकांना पोलीस शोधत आहेत म्हणून. मग त्यांनी सांगितलं, बाबा इथं काही तुम्ही सुरक्षित नाही आहेत, तर इथून आता तुम्ही निघा. शेगावच्या पोलीस ठाण्यात सुद्धा हे तुमची माहिती आलेली आहे. त्यामुळे मग तिथून आम्ही पुण्याला गेलो. म्हणजे पुण्याला हे रमेश वगैरे जे आहेत ते पुण्याला तिथून पळाले आणि पुण्याहून मग आले लोणावळ्याला. लोणावळ्याला भारतीय कामगार सेनेचं विश्रामगृह होते, तिथे गेले. तर तिथे पहिले सुभाष पाटील, बावस्कर वगैरे हे तिथे पहिलेच येऊन पोहोचले होते. ते पण अशाच पद्धतीनं वैजापूर वगैरे मार्गे ते गेले होते तिथे. मग हे सगळेजण मातोश्रीवर गेले. शिवसेना प्रमुखांनी त्यांना धीर दिला, शिवसेना प्रमुखांनी पाटलाला पैसेही दिले आणि पोलीस महासंचालक तेव्हा होते सूर्यकांत जोग. सूर्यकांत जोग यांना त्यांनी दमच भरला की माझ्या लोकांना तुम्ही कसे हात लावता मी पाहतो म्हणून. मी त्यांना तिथं जामीन घ्यायला सांगतो, पण यांच्यावर काही कारवाई करता कामा नये, नाही तर महाराष्ट्र पेटवले. त्यांच्या नेहमीच्या पद्धतीनं साहेबांनी दम दिला. आणि मग आमचे दादरचे जे होते गणेश महाले, त्यांना नंतर नगरसेवकच होते गणेश महालेंनी त्यावेळी सगळे आमचे सगळे राहण्या खाण्याची व्यवस्था केली. आणि मग आम्ही त्याच रात्री इथं म्हणजे हे जे लोक आहेत सगळे रमेश वगैरे, रमेश सुभाष पाटील वगैरे सगळे लोक जे होते 7-8 जण, हे लगेच औरंगाबादला आले ते आणि आले लगेच पोलिसांचे साथ झाले. शिवसेना प्रमुखांनी जोग साहेबांना दमच भरला होता, त्यामुळे त्यांना तसं काही हात लावण्याची हिंमत पोलीस करणार नाही यांना माहीत होतं. <clears throat> साहेबांनी हिंमत दिली, त्यामुळे हे सगळे पोलिसांचे स्वाधीन झाले होते. पण यांचा जामीन घेणार कोण, कोणीच पुढे येत नव्हते, कारण सगळेजण साधारण घरातले होते. तर मराठा महासंघाचे तेव्हा होते सदानंद सुर्वे. तर हे सदानंद सुर्वे म्हणजे त्यांनी पुढाकार घेतला. मग त्यांनी सुरेश हिरे हे भाजपचे होते, शालिग्रामजी बसई बंधू, कुमुदिनी रांगणेकर मंत्री हे आमदार होत्या, हे सगळे भाजपचे नेते ते मदतीला आले. आपले हे जे हडकोतल्या नानासाहेब झिंजुर्डे पाटील वकील, त्यांनी पण खूप मदत केली. आणि खरी जी हिंमत दिली ती मराठा महासंघाच्या सुर्वे साहेबांनी. आता त्या कोर्टामध्ये जेव्हा ते सुनावणी व्हायची तेव्हा 4-5 जणच हे असायचे आणि समोर हे मुस्लिम गुंडासाठी शेकडो लोक, म्हणजे मुस्लिम गुंड म्हणजे मला वाटतं रशीद मामूवर तेव्हा चालू होती रासुका खालीच कारवाई, की ते पण पकडलेले होते काही, तर त्यांनाही येत होतं. त्यांच्यासाठी हजारो शेकडो मुस्लिम लोक यायचे आणि यांच्यासाठी 5 लोक सुद्धा नाही, असं सगळं कोर्टाच्या आवारात चित्र होते. बोराडे नावाचे एक सरकारी वकील होते, त्यांनी खूप मदत केली. मुस्लिमांचा जमात पाहिला की असे धडके भरायचे की बाबा काय होतं आणि काय नाही. पण हे सुर्वे होते ते म्हणाले की माझ्याकडे पिस्तूल, त्यांच्याकडे पिस्तूल होते, परवा नव्हतं पिस्तूलचं. तर ते म्हणाले की तुमच्यापैकी कोणाच्या अंगाला हात लावला ना तर उडवून टाकेन मी, तुम्ही घाबरू नका. पोलीस ठाण्यात मग असं ठरलं, म्हणजे आम्हाला असे जामीन मिळाले की पोलीस ठाण्यात रोज हजेरी द्यायची सिटी पोलीस ठाण्यात. पण असे हे झाले असताना लगेच पुन्हा सुभाष पाटलाला उचललं रासुकामध्ये, त्यांच्यावर कारवाई केली, त्यांना अकोला जेलला पाठवलं, नेण्यात आलं. आता तरी बाळासाहेबांचं त्यांच्यावर लक्ष होतं. बाळासाहेबांनी अकोला जेलमध्ये अकोला जो जिल्हा प्रमुख होता गुलाबराव गावंडे, आणि नंतर ते मंत्री झाले, तर गुलाबरावच्या घरून रोज घरचं जेवण त्यांना येत होतं. शिवसेना प्रमुखांचं सुद्धा त्यांच्यावर खूप लक्ष होतं. त्यांनी मुंबईतील चिनॉय आणि अधिक शिरोडकर असे हे चांगले वकील दिले.
त्यांना पत्र पाठवले, धीर दिला, फोन केले, त्यांच्या घरी पैसे पाठवले, पैशाची व्यवस्था केली किंवा यांच्या घरी त्रास होऊ नये म्हणून, कारण त्यांची बायको नुकतीच लेक झाली होती, त्यांनी पाहिलाही नव्हतं, त्या मुलगी झाली तेव्हा ते जेलमध्ये होते. याचा परिणाम असा झाला की हे ज्या बातम्या येत गेल्या त्याचा परिणाम म्हणजे असा झाला की 16 मार्च 1986ला बीडला शिवसेनेची स्थापना झाली. नंतर शिवजयंतीच्या मिरवणुकीनंतर उसळलेल्या दंगलीमुळे जे नांदेडचे तरुण होते ते अजय सरसर, दत्ता पडलवार, प्रताप लोखंडे, गणेश कीर्तने, विलास महामुने आदींनी एकत्र येऊन आता आपण नांदेडच्या सराफा भागातील नगरेश्वर मंदिरात बैठक घेतली आणि तिथं शिवसेनेची स्थापना आपल्याच पद्धतीने करून टाकली आणि जिल्हा प्रमुख म्हणून विजय पाटील यांची घोषणा सुद्धा करून टाकली. मग नंतर मग ती नंतर त्याला व्यवस्थित रूप आलं की नेते मंडळी आले आणि त्यांनी मग लोह्याचे रोहिदास चव्हाण आणि जिल्हा प्रमुख म्हणून प्रकाश खेडकर, प्रकाश खेडकर यांची शहर प्रमुख म्हणून आणि रोहिदासची जिल्हा प्रमुख म्हणून नियुक्ती केली. आणि या मोर्चानंतर शिवसेना नेत्यांनी सुद्धा की विविध जिल्ह्यामध्ये एक एक आपला नेता आणि नगरसेवक यांच्याकडे ती जबाबदारी दिली. आणि मग त्यानुसार आपल्या औरंगाबादचे जे हे झाले संपर्क नेते ते मधुकर सरपोतदार झाले आणि त्यांना विलास भानुशाली आणि कमलाकर पाटील हे संपर्क नेते म्हणून दिले, संपर्क प्रमुख म्हणून दिले आणि संपर्क नेते होते. त्याच्यानंतर गजभाऊ कीर्तिकर हे जालन्याला आले. नंतर मोदा जोशी, आमदार मोदा जोशी हे लातूरसाठी आले आणि बीडला सतीश प्रधान, असे एकेकाला जबाबदारी देऊन टाकले. आणि मग रितसर त्याला सगळ्यांना नियुक्त्या वगैरे सगळं ते वळण जे लागलं, संघटनात्मक जे वळण लागलं ते नंतर या 86च्या दंगलीनंतर हळूहळू हळूहळू पुढे लागत गेलं. आता कसं होतं की बाळासाहेबांसारखा नेता पाठीशी म्हटल्यावर मग ते सुभाष पाटलाला अजून चेव आला ना, म्हणजे राष्ट्र ते रासुकातून बाहेर आलं, अजून ते जोरदारपणे त्यांनी आंदोलने सेनेतर्फे सुरू केली. रेल्वे रुंदीकरणाच्या मागण्यासाठी रेल्वे ती त्यांनी फार धसातला म्हणजे खूप लावून धरली होती ही मागणी. तर रेल्वे रुंदीकरणाच्या मागण्यासाठी 20 फेब्रुवारी आणि 20 फेब्रुवारीला औरंगाबाद स्टेशनवर मनमाड काचीगुडा, तर 24 फेब्रुवारी 88ला थेट मनमाडला जाऊन दादर वाराणसी रेल्वे अडवण्यात आली त्यांच्या नेतृत्वाखाली. पण त्याच्यामुळे काय आलं की हे जे शिवसेनेची बातमी, ही जी अडवण्याची बातमी ही पूर्ण देशभर पसरली, ते राष्ट्रीय न्यूज त्याला झालं आणि एक वेगळं त्याला महत्व निर्माण झालं. म्हणजे 17 एप्रिल 1988 ही जी निवडणूक झाली, त्याच्यात जे यश मिळालं, 70 पैकी ज्या 60 पैकी एकूण 60 पैकी 27 जागा पहिल्याच फटक्यात शिवसेनेला मिळाल्या. मुंबई ठाण्याबाहेर दणदणीत एंट्री झाली, एक इतिहास निर्माण झाला. या सगळ्या या पहिल्या निवडणुकीची जी पार्श्वभूमी आहे तर ती अशी आहे. आता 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 या पहिल्या निवडणुकीच्या निमित्तानं शिवसेना प्रमुख 12 व 13 एप्रिल अशा दोन यांनी अशा दोन सभा घेतल्या. त्यावेळच्या गमती जमती आणि किस्से येणाऱ्या व्हिडिओत आपण पाहणार आहोत. तर मंडळी, हा एपिसोड कसा वाटला जरूर कळवा, लाईक करा आणि हो, सबस्क्राईब नक्की करा, कारण त्यामुळेच तुम्हाला कुठेही कधीही न ऐकलेले किस्से ऐकायला मिळणार आहेत. तर मंडळी, धन्यवाद, नमस्कार.